Hello everyone, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळी लवकर अशी दिवसाची सुरुवात झाली आणि आम्ही निघालो होतो दगडूशेठ गणपतीला, कारण आज होता संडे आणि मम्मी पण गावाकडून आलेल्या होत्या. Hi guys, hello, hi Shweta. आणि आम्ही निघालो आहे दगडूशेठ गणपती. बिल्डिंगचं नवीनच कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे इथे दररोज काही ना काही काम चालूच असतं. आज लिफ्टचं काम चालू होतं, त्यामुळे दिवसभर असा आवाज असतो की डायरेक्ट म्हणजे डोकंच बंद पडतं, खूप डोकं उठतं. डीमार्टचं काय करायचंय?
जायचं.
जायचंय? काय काय घ्यायचंय?
बॅग, शूज, चप्पल, काय काय भेटतं डीमार्टला सगळं घेऊ.
डीमार्टला काहीच भेटत नाही सध्या, सगळं बंद आहे.
डीमार्ट म्हणजे कशासाठी?
हा हा, एक मिनिट. डस्टबिन हे इकडे ठेव, इथं टाकायची.
किती ठेवली?
एकदा इथं नाही, इथं टाक दे.
दाखव तुझे व्हिडिओ घेते.
काही डस्टबिन टाकतो का?
बघा गाईस, Swapnali कशी कचरा टाकते.
कशी म्हणजे काही
टाका टाका Swapnali.
सुट्टीचा दिवस असल्याने कुठं ना कुठं बाहेर फिरावंसं असं वाटतं, त्यामुळे आम्ही निघालो होतो दगडूशेठला. आणि बघू मग जसं होईल तसं, जसा टाईम भेटेल तसं आणखी काहीतरी स्पॉट करण्याचं डिसाईड केलेलं होतं. मम्मी पण गावाकडून आलेले होते, त्यामुळे त्यांना पण थोडंसं फिरायला घेऊनच गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही सगळे असे मस्त बाहेर फिरायला निघालो. आणि यश श्वेता पण आलेले होते, त्यामुळे मग मी पटकन अशी ऑटो बुक केली आणि गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी निघालो. पहिले तर आम्ही डीमार्टला जाणार होतो, कारण यशला थोडंसं सामान घ्यायचं होतं, कारण त्याने इथे डिप्लोमाला ॲडमिशन घेतले आहे डायरेक्ट सेकंड इयर नंतर. त्यामुळे त्याचं पण काही सामान आम्हाला हे करायचं होतं, घ्यायचं होतं. त्यामुळे आम्ही डीमार्टला पहिले जाणार, त्यानंतर आम्ही जाणार होतो दगडूशेठला. आणि मग जसं जसं टाईम भेटेल तसं तसं आम्ही फिरणार होतो. बघूया आता किती स्पॉट कव्हर होतात ते.
काय
तिथं मागच राहते.
हा
अगं पण मग ते मला काही पाहिजे.
रस्ता रोडवर काय करायचं?
डीमार्ट मध्ये किती वेळ लागतो किती नाही काय.
डीमार्ट मध्ये का फक्त बिल किती होतं ते काय?
का बरं? काय करायचं?
मला
बिल तूच करणार आहे,
वा,
तू पे करणार आहे.
आपल्याकडे 1 रुपया नाही. मला तुझ्याकडे आले डीमार्टला जायचंय ना.
Thank you. नमो ओम नमः शिवाय.
माझीच काही घेतलं नाही, तू त्याच्यातच बिल दे आता. आता म्हण कोणतरी.
कोणते?
भाई, मुंबईला गेली होती, बिल मी दिलेलं आहे.
मला मला नाही आठवत, मला आठवत,
मुंबईचं बिल मी दिलंय. पोरगी फिरते, मी बिल देते.
मला एक का आठवण आता तिथं तुला.
अगं, तुला आठवण नाही. हे बघ, एंगेजमेंटच्या वेळेस ड्रेस घ्यायला मी पैसे दिलेले, लग्नाच्या वेळेस पण कशाला तरी दिलेले.
कोणत्या एंगेजमेंटचा?
वन पीस.
आणि दिले नव्हते का ते?
नाही नाही देल भाई, दिले असते तर मग लय अवघड झालं असतं.
अरे 50 रुपये दिले ना.
हो हो,
हे भगवान.
उठाले ना. आता आज तरी आईस्क्रीम दे.
हा घे ना.
कालपासून आईस्क्रीम
आज तुला आईस्क्रीम नाही दिली तर डायरेक्ट भूकंप यायला मला.
नाही. मला सर्दी झाली का आईस्क्रीम खाते तरच येईन आता.
हा मग ते आईस्क्रीम तुला घ्यावंच लागणार.
हा, सांग.
डीमार्टमध्ये पोचलो. त्यानंतर तर डीमार्टमध्ये पहिल्यांदा तर बॅग, सगळं सामान वगैरे त्यात आपले काउंटरला जमा केलं. त्यानंतर डीमार्टमध्ये जाण्याची वेळ आली. पण डीमार्टमध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला माहीतच आहे, जे सामान घेण्यासाठी गेलो ते तर आपलं लांबच असतं आणि बाकीचंच सगळं चालू असतं. त्यामुळे आज तर मी डिसाईड केलेलं होतं, जे गरजेचं आहे तेच घ्यायचं आणि जे बिना गरजेचं आहे ते नंतर बघू. पण हे दोघं असल्यानंतर तर असं काही होणारच नव्हतं. त्यांना जे वाटतं ते तर ते शॉपिंग करणारच होते. त्यानंतर त्यांना पहिले सांगितलं बास्केट घ्या आणि त्यानंतर बघूया आपण काय शॉपिंग करायची. मग शॉपिंग चालू केली. तिथून एक बास्केट घे ना.
कोथिंबीर.
पळे. तुला आवडते हा का? गोडचे. श्वेताला असं लय दिसू राहिलं बर्बन. पळे. आज संडे असल्यामुळे डीमार्टमध्ये तर एवढी सारी गर्दी होती, बास्केट पण भेटत नव्हती लवकर. त्यामुळे पटकन एक बास्केट भेटली आणि त्यानंतर शॉपिंग चालू केली. पण काही कळेनच, कारण इतकी गर्दी होती, काही सापडत पण नव्हतं लवकर. त्यामुळे मी पटकन ज्या ज्या गोष्टी पटकन घ्यायच्या आहे त्यांची तर काही लिस्ट तर बनवली नव्हती, पण मग ज्या दिसतील त्या घेण्याचा प्रयत्न केला. पण काही जे पाहिजे ते तर काही लवकर भेटत नव्हतं. खूप खूप सारं फिरावं लागलं. त्यानंतर एक दोन गोष्टी सापडल्या.
कोणता पार्क इथं त्याचं हे असन टेस्टर येत आहे पार्क टेस्टर घेते तो घे. टेस्ट बघ कोणता आहे तो. नसेल हा टेस्टला.
भारी ट्राय कर बरं. थोडी माझ्यासारखं
ते काय दुसरं बघ ना.
हे बाय पाय ना, तो पण चांगला.
हा तो का तो टेस्ट कर श्वेता. हा हे टेस्टला असणार आहे. आहे ना? कसं आहे?
Let's go.
कसं आहे ते? हे व्हाईट स्टोनचाच घेतो ते नको काही पण काढू उगाच
आले छान.
काही घ्यावं काही पण. फॉग घेतो.
टेस्टला कोणता?
हे तू व्हाईट स्टोनचा घ्यायचा.
हा
हो हा रेड रेड हा मग बरोबर आहे का? का मोठी
याच्यातली पाहिजे ना, याच्यातली असली.
एक ते चला पटकन आता. त्याला घ्यायची होती चप्पल आणि कॉलेजचं काही बरंचसं सामान घ्यायचं होतं, नोटबुक वगैरे. मग त्याला ते सगळ्या गोष्टी घेऊन दिल्या.
आणि जिथे 1 तास लागणार होता तिथे आम्हाला 2-3 तास गेले, कारण ज्या नाही त्या गोष्टी घेण्यातच वेळ गेला. आणि गर्दी म्हणजे तर एवढी संडेची एवढी गर्दी होती, त्यामुळे पटकन असं थोडंसं सामान घेतलं आणि काउंटरला तर वेळ लागणारच होता, एवढे सारे नंबर होते. त्यानंतर मी पटकन बिल केलं, कारण आम्हाला दगडूशेठला जायचं होतं आणि बाहेर पाऊस पण इतका चालू होता, त्यामुळे पटकन कॅब पण बुक होत नव्हती. एक कॅब बुक झाली, त्यानंतर ते काका 5-10 मिनिटमध्ये येणार होते, त्यामुळे पटकन बिल केलं आणि त्यानंतर बाहेर गेलो. फायनली एकदाचं बिल गेलं आणि मग दगडूशेठच्या गणपतीच्या साईडने निघालो. पहिल्यांदा तर कॅब बुक केली, कारण पाऊस एवढा चालू होता की कॅब पण पटकन भेटत नव्हती. त्यानंतर कॅब पण आली आणि त्यानंतर मग आम्ही पटकन असं निघालो. 17-18 किलोमीटर जायचं होतं, त्यामुळे टाईम तर लागणारच होता. त्यामुळेच बस न घेता आम्ही निघालो. पण रस्त्यात एवढी ट्रॅफिक आणि आज एकतर संडे होता, त्याच्यामुळे खूप तिथे पण गणपतीच्या तिथे खूप ट्रॅफिक असणार. कॅबने जास्त वेळ तर लागणार नव्हता, त्यामुळे इतकं फास्ट गेलो. आल्यानंतर पहिले चप्पल तिथे ठेवल्या आणि बॅग सबमिट करून दिल्या आणि लाईन बघतो तर खूपच मोठी लाईन होती. पण लाईन किती मोठी असली नंतर काही घेणं देणं नाही, कारण बाप्पांच्या दर्शनाला आलो म्हणजे थोडा वेळ तर लागणारच होता.
आणि लवकर दर्शन भेटलं असतं तर त्याचं काही महत्त्व नसतं. जेवढी गोष्ट लेट भेटते तेवढं त्याचं महत्त्व समजतं. आणि असंच काहीतरी म्हणून मी गणपतीच्या दर्शनाला निघाले. मध्ये तर काही नाही, अर्धा तासामध्ये आमचं दर्शन होणार होतं, त्यामुळे काही एवढा काही वेळ नव्हता. संडे असल्यामुळे थोडीशी गर्दी होती. बाकी टाईमला तर 10-15 मिनिटमध्ये दर्शन होऊन जाते, त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही. आणि मध्ये मोबाईल अलाउड नसतो, त्यामुळे जास्त तर मला शूट करता पण येणार नव्हतं, पण जेवढे होईल तेवढं मी शूट आत्ता बाहेरच करून घेतलं. त्यानंतर मंदिराच्या मध्ये गेल्यानंतर आरती पण चालू होणार होती, त्यामुळे असं वाटत होतं की आरती करायला भेटली पाहिजे, भेटली पाहिजे. आणि शेवटी मस्त असे आम्ही गेल्यानंतरच आरती चालू झाली आणि मग मंदिरात गेलो आणि त्यांनी मग खाली आरतीसाठी समोर बसवलं. त्यानंतर आरती चालू झाली. एवढं भारी वाटत होतं. आरती झाल्यानंतर मध्ये काही मोबाईल अलाउड नसतो, पण मी थोडेफार जेवढे होईल पॉसिबल तेवढे मी क्लिप रेकॉर्ड केले. त्यानंतर बाहेर आलो आणि नंतर डिसाईड केलं की शनिवार वाड्यात जायचं, पण तिथे काय गेल्यानंतर थोडासा पाऊस चालू झाला आणि मग काही तिकीटच घेतले नाही, फक्त बाहेरूनच शनिवारवाडा बघितला. आणि गर्दी तर एवढी होती, त्यामुळे फोटो व्हिडिओज काढण्यासाठी पण टाईम नव्हता भेटणार, त्यामुळे फक्त बाहेरूनच थोडेसे फोटो व्हिडिओज घेतले आणि परत कॅब बुक केली.
गर्दी आणि गर्दी नाही.
वातावरण तर खूप छान झालेलं होतं. पाऊस पण आता बंद झालेला होता, त्यामुळे खूप छान वातावरण होतं. आणि शनिवारवाडा म्हणजे बघण्यासारखं आहे मध्ये, पण मग आम्हाला पण वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही लवकरच निघून आलो. आणि यशला पण सोडवायचं होतं, त्यामुळे आम्हाला पण वेळ नव्हता, त्यामुळे लवकर असं बाहेरूनच थोडेफार फोटोशूट केलं आणि त्याला बस स्टँडवरती सोडलं आणि आम्ही पण घराच्या दिशेने निघालो. खूप छान असा प्रवास झाला, खूप छान असे दर्शन झालं. एकदम संडे हा एकदम स्पेशल होऊन गेला आणि असा मस्त असा दिवस गेला. मम्मी पण घरून आलेल्या होत्या आणि त्यांनी पण कधी दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांची पण इच्छा होती. मग त्यांना घेऊन आम्ही गेलो होतो. मस्त त्यांचं पण खूप छान असं दर्शन झालं, त्यांना पण खूप आनंद झाला. आणि मग शनिवार वाड्यात पण गेलो. असं काहीतरी कुठे गेल्यानंतर खूप छान वाटतं. आणि पुण्यात असं फिरण्यासारखी खूप काही ठिकाणं आहे. आणखी पुढच्या संडेला किंवा आणखी त्यांना घेऊन पण आम्ही कुठेतरी बाहेर जाणार. असेच ब्लॉग बघायचे असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असा होता आजचा मस्त असा दिवस. चलो बाय.